अजून एक हादगा नावाची वनस्पतीचं रोपं मिळतात काय बघा. त्याची फुलाची भाजी फार सुंदर होते, शेंगाची भाजी होते आणि त्याला मुंबईला मार्केट आहे. हल्ली शेतकऱ्यांना काय केलं, बांधावर झाडं ठेवलेली नाही, हे चुकीचं आहे. बरोबर आहे का? पूर्वी बांधावर झाडं होती आणि त्याचं सायंटिफिक रिझन तुम्हाला माहीत असेल की त्याच्यावर जी कीड पडते पिकांच्यावर, ते पक्षी खातात, बेडकं खातात. आता बेडकंच नाही आहे. पूर्वी डराव डराव आवाज येतो, कुठे नाही? मग तेच की पक्षी डायरेक्ट वरनं चाललेला आहे, त्याला दिसतंय तिथली कीड, पण तो डायरेक्ट तिथं पिकावर येत नाही, कधीच येतच नाही. तो पहिल्यांदा झाडावर चढतो, तिथून खालच्या फांदीवर येतो, नंतर खाली येतो. म्हणून आता शेती, आधुनिक शेतीमध्ये काय माहीत आहे का, कसे टॉवर तयार केले शिड्यासारखं. ते शिड्यासारखं करण्यापेक्षा झाडं लावा ना, जी जास्त दाट सावली देत नाही तशी झाडं लावा, असं आमचं म्हणणं. त्या हादग्याचं झाड काय फार मोठं होत नाही, लावायला काय हरकत आहे?
पारंपरिक शेतीचं काय करतो आता, की भाताचं हे आहे ना, त्याच्यामध्ये एक मोठा असा खांब रोवतो आणि त्याला ते पिंजर असं गोल करून
हो, माहीत आहे ते तेच
पिंजर किंवा गाडग्या
असं तयार करतो.
तसं करायला पाहिजे, किंवा असं मोठं टॉवरसारखं शिडीसारखं करायचं, त्याच्यावरून पक्षी बसतात आणि खातात.
चुना आणि हे लावून.
पण आता झालंय कसं माहिती आहे का, त्या कीड मारायसाठी सर आपण जे पेस्टिसाईड वापरतो ते सगळं पॉयझनच आहे. ते किडे खाऊन पक्षी मरायला लागले. ते तुमची बेडकं त्याच्यामुळे नाही शकत. तणनाशकामुळे या उपयुक्त वनस्पती नष्ट झाल्या. आधुनिक शास्त्र, आधुनिक विज्ञान निसर्गाला मारक कसं आहे त्याची उदाहरणं आहे. म्हणजे आधुनिक ज्ञान घेऊ नका असं माझं म्हणणं नाही, मी त्यातलाच आहे. पण माझं हे कर्तव्य आहे की त्याचं त्रुटी काय आहे ते सांगणं पाहिजे ना, शेतकऱ्याकडून गेलं पाहिजे. मी शेतकरी मेळाव्यातनं बोललोय, हे आपण एकमेकाला सांगत.